आज पार्डी नस्करी येथे ग्रामपंचायत व समस्त गावकऱ्याच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न. आज दिनांक सप्टेंबर 30 रोजी घाटंजी तालुक्यातील पारडी नस्करी येथे नवरात्री महोत्सवाचे औचित्य साधून समस्त प्रतिष्ठित गावकरी नागरिकांद्वारा एक सामाजिक उपक्रम म्हणून रक्तदान शिबिराचे आयोजन ग्रामपंचायत पारडी येथे करण्यात आले होते. रक्तदान हेच श्रेष्ठ दान या ब्रीदाला अनुसरून युवा पिढीला एक बॅग रक्तदान तीन लोकांचा जीव वाचवू शकते याचे प्रबोधन करून त्यांना अधिकाधिक रक्तदानास प्रोत्साहित करणे हे या उपक्रमाचे उद्दिष्ट होते. यावेळी प्रामुख्याने युवासेना जिल्हाप्रमुख आकाश राठोड, शिवसेना तालुकाप्रमुख श्री निलेश चव्हाण, शिवसेना नेते श्री अनंतराव कटकोजवार, श्री सतीश डफळे पाटील, सरपंच सौ अलकाताई देवतळे, उपसरपंच श्री गौरव साखरकर, सदस्य श्री अर्जुन पवार उपस्थित होते. वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यवतमाळ येथील ब्लड बँकद्वारे रक्त संकलन करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रामुख्याने गिरीशभाऊ पवार मित्र परिवार पारडी नस्करी यांनी अथक परिश्रम घेतले. या उपक्रमात अबालवृद्धांनी हिरिरीने सहभाग घेतला. त्यात ज्ञानेश्वर दारासिंग चव्हाण, कुणाल दारासिंग चव्हाण, गिरीश दामू पवार, देवकिरण अर्जुन पवार, पवन रामराव पवार, कावडू राजू पवार, गजानन दत्ता चव्हाण, शंकर उदयभान बोरकर, कृष्णा दत्ता पवार, गणेश अनिल आडे, प्रफुल्ल संजय राठोड, दत्ता किसन राठोड, शिवम राजू कवरे, गौरव राजेश साखरकर, अभिषेक विनोद पवार, शिवम रामराव धुर्वे, कृष्ण उत्तम चव्हाण, आशुतोष मारसकोले, कुंदन रवींद्र कवरे, पवन देविदास आमकरे, ज्ञानेश्वर विठ्ठल राठोड, गजानन मधुकर राठोड इत्यादी गावकऱ्यांनी स्वेच्छेने रक्तदान केले. inews28 Ghatanji तालुका प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.